पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
अबू आझमी आणि आसिफ शेख यांच्या वक्तव्याचे मालेगावात पडसाद उमटताना दिसून आले. मालेगावातील हिंदुत्ववादी संघटनांची माजी आमदार आसिफ शेख, अबू आझमी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी आसिफ शेख यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. वारकऱ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या अबू आझमी यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. देशद्रोह, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी ह्या आसिफ शेख नावाच्या एका माणसाने आणि अबू आझमी नावाच्या एका माणसाने सलगरित्या महाराष्ट्राची परिस्थिती आणि संपूर्ण मालेगावची परिस्थिती दंगलीच्या परिस्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. एवढं होऊन सुद्धा पोलीस प्रशासन आणि इथला गृह विभाग जर यांच्यावरती कारवाई करत नसेल, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नसतील, तर यासारखी दुर्दैवी बात कोणती नाही.
माजी आमदार आसिफ शेख यांनी औरंगजेब चांगले असून त्याचं उदात्तीकरण केलं असल्याचा आरोप करण्यात आला. तातडीने त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरणार असा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी केलाय. अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. काय बोलले होते माजी आमदार आसिफ शेख, ऐकूयात.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई, खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म, सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ वो राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.